नमस्कार यूट्यूब फॅमिली. स्मिता शेवाळे ही एक मराठी चित्रपट आणि टेलिव्हिजन अभिनेत्री आहे. मित्रांनो, ती प्रामुख्याने झी मराठीच्या सावित्री या नाटकातील तिच्या भूमिकेसाठी ओळखली जाते, जो एका साध्या मुलीवर आधारित शो आहे ज्याची पूर्वकल्पना प्रत्यक्षात येते. मित्रांनो, स्मिता शेवाळे हिच्या इतर उल्लेखनीय दैनिक कामांमध्ये कालय तस्मै नमः, चार चौथी, श्रीमंत पेशवा बाजीराव मस्तानी यांचा समावेश आहे. मित्रांनो, स्मिता शेवाळे हिने आपल्या अभिनय कौशल्याद्वारे प्रेक्षकांच्या मनात घर निर्माण केले आहे आणि स्मिता शेवाळे हिच्याबद्दल जाणून घेण्यासाठी प्रेक्षकही सतत उत्सुक असतात. मित्रांनो, स्मिता शेवाळे यांचा जन्म 18 मे 1988 रोजी झाला. त्यांचा जन्म आणि वाढ पुण्यात झाली. सध्या ती आपल्या कुटुंबासह मुंबईत राहते. तिने 12 वर्षे भारतीय शास्त्रीय भरतनाट्यम शिकले. डान्स हे तिचं फॅशन आहे आणि अभिनय हा तिचा पेशा आहे असं तिचं मत आहे. तिने तिच्या शाळेत अनेक डान्स स्पर्धा जिंकल्या. तिने तिचे शालेय शिक्षण हुजूर पापगा स्कूल, पुणे येथून केले, जे शांता शेळके आणि यांसारख्या नामांकित लोकांची शाळा आहे. रोमॅन्टिक कॉमेडी यंदा कर्तव्य आहे या चित्रपटातून तिने मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. ती पुण्यातील सुदर्शन मंच येथे नाटक पाहण्यासाठी गेली होती. तिथे तिची अभिनेत्री शुभांगी दामलेशी भेट झाली. दामले यांनी तिची ओळख दिग्दर्शक केदार शिंदे यांच्याशी करून दिली. ज्या चित्रपटात तिने एका मुलीची भूमिका साकारली होती त्या चित्रपटासाठी ज्याने तिला साईन केले होते. मित्रांनो, या चित्रपटाला सकारात्मक प्रतिसाद मिळाला आणि शेवाळे यांची इंडस्ट्रीमध्ये पदार्पण झाले. चल लवकर, लाडीगोडी, मन्या सज्जना आणि बरेच काही हे तिचे इतर उल्लेखनीय चित्रपट आहेत. मित्रांनो, आपण अभिनेत्री स्मिता शेवाळे यांच्या नवऱ्याला पाहिलं आहे का? तर चला जाणून घेऊया आपण स्मिता शेवाळे यांच्या खाजगी आयुष्याबद्दल. मित्रांनो, अभिनेत्री स्मिता शेवाळे यांनी 14 फेब्रुवारी 2013 रोजी व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी राहुल ओदक यांच्याशी त्यांनी विवाह केला. मित्रांनो, स्मिता शेवाळे आणि राहुल ओदक हे क्यूट कपल म्हणून मराठी सिनेमा इंडस्ट्रीमध्ये ओळखले जाते. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेत्री स्मिता शेवाळे आणि त्यांचे पती राहुल ओदक यांच्याबद्दलची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.